राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्यामार्फत दिनांक 22 मे 2024 रोजी राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 जाहीर केला असून हा आराखडा 336 पानांचा आहे. तिसरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक बौद्धिक गुणवत्ता वाढीसाठी हा आराखडा बनवला आहे. त्यावर अभिप्राय मागवण्यात आला आहे. तो 3 जून 2024 पर्यंत सदरील कार्यालयात सादर करायचा आहे. हा कालावधी अत्यंत छोटा आहे. तो कालावधी दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवावा. तसेच परिषदेने पुढाकार घेऊन अधिवेशन घेऊन शिक्षक, पालक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांना बोलावून चर्चा करावी आणि राज्याचा शैक्षणिक आराखडा जो तयार करण्यात आला आहे त्यातील त्रुटींवर अधिक चांगले काय करता येईल हे पाहावे, वैज्ञानिक आधार घ्यावा, अशी ही मागणी वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या वतीने करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या वतीने खालापूर तहसीलदार अय्यूब तांबोळी यांच्यामार्फत संचालक यांना निवेदन सादर करण्यात आले असून आपली भूमिका शासनापर्यंत पोहोचवली जाईल असे आश्वासन तहसीलदार आयुब तांबोळी यांनी दिले. यावेळी खोपोली शहराध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव आशिष मणेर, कोषाध्यक्ष सुमित जाधव, संघटक संतोष मर्चंडे, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, अखिल शेख, प्रसिद्धी प्रमुख कुणाल पवार यांच्यासह ज्ञानेश्वर गायकवाड, उत्तम पवार, तुषार अंकुश, सुनील पवार, भगवान खंडागळे, विठ्ठल पवार, स्वप्नील भालेराव, संजय ओव्हाळ, गणेश बनसोडे, गणपत वाणी, प्रकाश गायकवाड, आजेश आगवणे, अनुज राजगुरू, सुमित सताने, रोहित खाडे, भीमराव भिसे, ज्योती खाडे, मिताली वाघमारे, सुनीता घोडके यांच्यासह विविध शाखेतील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये जपण्यासाठी या परिषदेने कार्य करावे ही अपेक्षा असताना या परिषदेने संविधानाच्या मार्गदर्शक मूल्यांची चेष्टा, अवहेलना केली आहे. कहर म्हणजे जाती वर्ण विषमतेचा मनु, त्याची मनुस्मृती अभ्यासक्रमात आणणे म्हणजे विद्यार्थ्यांना भेदभाव करण्यास शिकवणे हे परिषदेचे आद्य कर्तव्यच दिसते आहे. घाईघाईत आराखडा मंजूर न करता त्यासाठी 4 महिने वाढीव देऊन त्यावर निकोप चर्चा घडून आणायला हवी, त्यावर विचारमंथन व्हावे, त्यानंतर त्याला अंतिम स्वरूप द्यावे. संविधान मूल्यांच्या आधारावर राज्याचा शैक्षणिक आराखडा तयार करावा असे आवाहन यावेळी शहर अध्यक्ष दीपक गायकवाड यांनी केले.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या वतीने 22 मे 2024 रोजी आपल्या राज्य शैक्षणिक जो अभ्यासक्रम आहे त्याचा आराखडा त्यांच्या वेबसाईटवरून जाहीर करण्यात आला आहे. तर या आराखड्यामध्ये मनुस्मृतीला धरून आणि वर्णव्यवस्थेला धरून काहीसे मुद्दे त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि त्याच्यावरती त्या म्हणजे लोकांचा अभिप्राय हा 3 जूनपर्यंत मागवलेला आहे. तर 22 मे आणि 3 जून ह्या एवढ्या 10 दिवसाच्या कालावधीत साधारणतः हा आराखडा 336 पानांचा आहे. 336 पानांच्या या आराखड्याचा या 10 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा अभिप्राय येणं शक्य नाही आहे. तरी या मनुस्मृतीचा त्याच्यामध्ये रूपांतर करण्याचा किंवा त्याच्यामध्ये त्या भाग ॲड करण्याचा जो हा या संस्थेचा प्रयत्न आहे, त्या संस्थेच्या या प्रयत्नाविषयी वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज निषेध जाहीर करतो आणि आदरणीय तहसीलदार साहेबांना या राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र या संचालकांना आज माननीय खालापूर तहसीलदार साहेबांच्या मार्फत आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यामध्ये ती मुदतवाढ मागितलेली आहे आणि जो मनुस्मृतीचा याच्यामध्ये ते समावेश करू पाहतात त्याला आम्ही तीव्र विरोध करत आहेत आणि याला जास्तीत जास्त वेळ वाढून देऊन याची सामूहिक चर्चा करून याच्यामध्ये नक्की या संस्थेला या अभ्यासक्रमामध्ये काय त्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या प्रकारचे गुण त्याच्यामध्ये समाविष्ट केले पाहिजे ह्यासाठी सामूहिक चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि संविधानाला धरून आणि ह्या लोकशाही भारतामध्ये लोकशाहीला धरून त्या लोकशाही मूल्य आधारित शैक्षणिक अभ्यासक्रम या पाठ्यपुस्तकात देण्यात यावा अशी आमची वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या माध्यमातून आम्ही आज विनंती करत आहोत. या विनंतीला जर या संचालक मंडळाने आम्हाला जर त्वरित त्याच्यावर उत्तर दिलं नाही किंवा एक ठोस काय त्याच्यावर उपाययोजना केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात भव्य दिव्य असं आंदोलन करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.